आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती अशी शेवयाची खीर. शेवयाची खीर बनवण्याच्या आधी त्याचे साहित्य बघूया. दूध, इलायची पूड, तूप, साखर, बारीक खिरीच्या शेवया घेतलेल्या आहे. सुरुवातीला दूध मी एका पातेल्यात टाकून घेते. गॅसवर ठेवून दूध चांगलं उकळून घ्यायचं. दुधाला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून खीर करून घेऊ आपण. मी इथे गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये मी खिरीच्या शेवया टाकून चांगल्या भाजून घेते. मार्केटमधल्या शेवया आधीच रोस्टेड असतात, त्यामुळे जास्त भाजायची गरज पडत नाही. त्यामध्ये दूध टाकून चांगली उकळी येऊ द्यायची. खिरीला चांगली अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी आता साखर टाकून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यामध्ये मी वेलचीची पूड टाकून घेत आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट्स टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. खिरीला चांगली उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. घट्टसर अशी आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. छान अशी शेवयाची खीर तयार झालेली आहे.